दरवर्षीप्रमाणे यंदाही भाद्रपद अमावस्येच्या निमित्ताने बेल्हे पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. पारंपरिक पद्धतीने बैलांना सजवून गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मात्र यंदा या मिरवणुकीतील प्रथमच डीजे आणि नर्तिकेंच्या नृत्याचा अनोखा ट्रेंड पाहायला मिळाला. आजवर बैलपोळ्याच्या मिरवणुकीत पारंपरिक वाद्य आणि ढोलांचा गजर असायचा. गावातील पाटलांची बैलजोडी सर्वात पुढे आणि त्यानंतर इतर शेतकऱ्यांचे बैल त्यांच्या मागे शांतपणे मिरवणुकीत सहभागी होत असत. परंतु काळाप्रमाणे आता या मिरवणुकीचे स्वरूप बदलले आहे. नवीन पिढीच्या तरुणाईने यंदा डीजेच्या दणदणाटावर आणि नर्तिकेंच्या थिरकणाऱ्या पावलांवर बेभान होऊन ठेका धरला. या आधुनिकतेच्या रेट्यातही शेतकऱ्यांचे बैल मात्र शांत आणि मुकेपणाने उभे राहून मिरवणुकीचा भाग बनले होते. या नव्या बदलामुळे एका बाजूला सणात आधुनिकतेचा स्पर्श झाल्याचे दिसत असले तरी दुसऱ्या बाजूला पारंपरिकतेचा लोप होत असल्याची चर्चाही गावात सुरू आहे. एकंदरीतच पारंपरिक आणि आधुनिकतेचा मिलाफ असलेल्या यंदाच्या बैलपोळ्याच्या मिरवणुकीने बेल्हे गावातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. न्यूज रिपोर्टर सुधाकर सईद, S B P news, Belhe.